नमस्कार, माय मराठीच्या सर्व दर्शकांचं आजच्या विशेष लाईव्हमध्ये मी सहर्ष स्वागत करतो. मित्रो, आज आपण ज्या विषयावर बोलणार आहोत, खरं तर त्यांच्याकडे कुठली अथॉरिटी नाही. जे काही निर्णय होतात ते त्यांच्या सहीनं होत नाहीत, ते कुठलेही आदेश देऊ शकत नाहीत. म्हणजे आपल्या शेतकऱ्याच्या भाषेत म्हटलं तर ते मुकादम आहेत. समजा एखादी मोठा शेतकरी आहे, त्यानं दहा पाच चार दोन गडी ठेवलेले आहेत नोकर, त्यांच्यावर लक्ष ठेवण्यासाठी एक मुकादम असतो. पण त्या गड्यांची पगार हे मालकांना करायची असते. मुकादमाचं काम फक्त लक्ष ठेवणं असतं. पण प्रत्येक वेळी जर त्या मुकादमालाच टार्गेट केलं जात असेल, टीका केली जात असेल, तर मग मात्र मनात शंका येतात की हे ठरवून तर नाही, ज्याच्या हातात अधिकारच नाहीत त्याला बोलणं म्हणजे हे काहीतरी गूढ तर नाही, राजकारण तर नाही. आणि असे विनाकारण टीकेचे धनी बनणारे आहेत आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री ajit pawar. तुम्ही बघत असाल, कधी सदाभाऊ खोत असतील, कधी गोपीचंद पडळकर असतील, कधी प्रवीण दरेकर असतील, कधी म्हणजे आता हे जे पक्ष बघा, आणि लक्ष्मण हाके असतील. लक्ष्मण हाके तर उठसूट अजित पवारांवर बोलतात. काल तर त्यांनी अशी काही शिवी दिली अजित पवारांबद्दल, असा शब्द बोलला की आपण नळाच्या भांडणावर देखील कधी ऐकला नसेल, इतका प्रचंड वाईट शब्द होता तो, असंवैधानिक शब्द आपण इथं म्हणू शकत नाहीत, त्याचा व्हिडिओ दाखवू शकत नाहीत, कारण आपल्या चॅनलवर बरेच जण रिपोर्ट करत आहेत. आपण खरं बोलत असल्यामुळं सत्य असत्याशी केले मन ग्वाही मानेल नाही बहुमता, तो विषय वेगळा राहील. पण तुम्ही ऐका काय बोलले लक्ष्मण हाके. कुठल्याही एका सभ्य व्यक्तीविषयी एखादा सभ्य व्यक्ती असा बोलू शकतो हे ऐकून खरं वाटत नाही. एकीकडे जरांगे पाटलांना नाव ठेवणारे लक्ष्मण हाके स्वतः मात्र कुठल्या भाषेत बोलतात. हा झाला एक भाग. आता दुसरा भाग, ajit pawar हे एक मंत्री आहेत. कुठलाही निर्णय शेवटची सही देवेंद्र फडणवीसांनी करावी लागते मुख्यमंत्री म्हणून, तरच ते पुढं कार्यवाही होते. आणि देवेंद्र लक्ष्मण हाकेंचं म्हणणं काय आहे, ओबीसी महामंडळाला बजेट देत नाहीत. आता बघा, देवेंद्र फडणवीस काय म्हणतात, आमच्या रक्तात डीएनए मध्ये ओबीसी आहे, आमचा डीएनए ओबीसीचा आहे. मग मुख्यमंत्र्यांनी जर सांगितलं अजित पवारांना, कल्पना करा की ह्या ओबीसीच्या मंडळांना एवढे बजेट दिले पाहिजे, अजित पवारांमध्ये हिंमत आहे का नाही म्हणायची?
आहे की नाही? पण तरीही लक्ष्मण हाके कधीच देवेंद्र फडणवीसांविषयी बोललेले कुणी ऐकलं असेल तर सांगावं. अजित पवारांना बोलतात. अजित पवार आहेत सरकारचा एक भाग, उपमुख्यमंत्री आहेत. अजित पवारांना बोलल्यावर त्यांचा बचाव करण्यासाठी, त्यांची बाजू मांडण्यासाठी कधी कोणी भाजपचा व्यक्ती आलेला तुम्ही बघितलाय का, ऐकलाय का? मुख्यमंत्र्यांनी कधी अडवलंय का? खबरदार माझ्या सहकारी मंत्र्यांना असं बोलाल, उपमुख्यमंत्र्यांना असं बोलाल, काहीच नाही. दुसरा एखादा भाजपचा कोणी मंत्री नाही, भाजपचा कोणी प्रदेशाध्यक्ष नाही, भाजपचा कोणी प्रवक्ता नाही. बर भाजप जाऊ द्या, एकनाथ शिंदेची Shiv Sena जी की सरकारमध्ये सहभागी आहे, एकनाथ शिंदे सुद्धा एक दुसरे उपमुख्यमंत्री आहेत. कधी एकनाथ शिंदेने अजित पवारांची बाजू लावून धरले का, ऐकले का तुम्ही? कधीच नाही. एकनाथ शिंदेचे एखादे मंत्री किंवा प्रवक्ते कधी अजित पवारांची बाजू घेऊन बोललेत का? ऐकलं असेल तर तुम्ही सांगा. बरं जाऊ द्या, हे वेगळे पक्ष आहेत, जरी युती असेल, आघाडी असेल, स्वतः अजित पवारांच्या पक्षातले ते प्रफुल्ल पटेल असतील किंवा छगन भुजबळ असतील किंवा सुनील तटकरे प्रदेशाध्यक्ष असतील किंवा आणखी कोणी त्यांचे सहकारी असतील, यांनी कधी अजित पवारांची बाजू घेऊन बोललेलं ऐकले तुम्ही? ऐकलं असेल तर मला सांगा, मला माहित नाही. अरे याचा अर्थ काय आहे? याचा अर्थ की अजित पवार हे पक्षात देखील, सरकारमध्ये सोडा, पक्षात देखील एकटे पडले आहेत की काय असं वाटावं अशी परिस्थिती आहे. ते अमोल मिटकरी तेवढे बोलतात. आता अमोल मिटकरी म्हणजे त्यांचं आयुष्य गेलं पुरोगामी विचार जपण्यात, त्याची व्याख्यानं करण्यात. दुर्दैवानं त्यांचं दुर्दैव म्हणावं लागेल, अजित पवारांनी त्यांना विधान परिषदेची आमदारकी दिली आणि नंतर निर्णय घेतला भाजपासोबत जाण्याचा. मिटकरींची गोची होत आहे, ते तेवढे बोलतात. खरं तर लक्ष्मण हाके बाकी काही अजित पवारांना तू आरोप करू, काय आरोप आहे, इकडं का बजेट दिलं? लक्ष्मण हाकेंना समजायला पाहिजे की तुमच्या माझ्यासारख्या सर्वसामान्य लोकांना माहित आहे, ज्यावेळेस मराठा आरक्षणाचं आंदोलन शिगेला पोहोचलं होतं, संपूर्ण महाराष्ट्र पेटून उठला होता, त्यावेळी तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी आधीची व्यवस्था केली होती. मराठाचं जे मंडळ आहे सारथी, याच्यासाठी काही निधी दिला होता मराठे थंड व्हावेत म्हणून. हे तुम्हाला आम्हाला माहित आहे, पण हाकेंना कसं काय माहित नसेल? स्वतःला इतकं विद्वान अभ्यासू म्हणतात, समोरच्याला निव्वळ चिल्लर सरकतात समजतात, त्यांना का लक्षात येत नसेल की देवेंद्र फडणवीसांनीच हा निधी दिला होता मराठ्यांना शांत करण्यासाठी, त्यांना कार्यालय बांधून देऊ आम्ही, एवढा निधी देऊ, तेवढा निधी देऊ. हा प्रश्न, हा विषय तुम्हाला मला सगळ्या लहान लेकरांना देखील माहित आहे. आज तरी लक्ष्मण हाकेचं एक वाक्य मला आवडतं की अजित पवार हे साखर कारखानदाराच्या टोळीचे प्रमुख आहेत.
हे मात्र खरं आहे. जेवढे साखर कारखाने, सहकारी साखर कारखाने जनतेच्या मालकीचे, हजारो कोटीचे कारखाने दहा पंधरा कोटीमध्ये घशात घातले आणि त्यांना आयत्या बिळावर नागोबा बसवले सर, त्यांनी तरी अजित पवारांसाठी येऊन समोर भांडायला पाहिजे होतं. ते काय म्हणतात, मंत्रिपदाची लॉटरी लागलेली आहेत काही अर्ध्या हळकुंडाने पिवळे झालेले. ते काय म्हणतात, कशासाठी म्हणतात, त्यांचं मंत्रिपद टिकून राहा म्हणून काय म्हणतात की राज्याची घडी नीट बसवायची असेल तर अजितदादांना मुख्यमंत्री करावं लागेल. त्यांचा उद्देश काय असतो, हे अजितदादांच्या कानावर जाईल आणि ते माझं मंत्रिपद कायम ठेवतील. पण त्याच्यातून नुकसान असं व्हायला लागलेलं आहे की ही बातमी रेशीम बागेत चालली नागपूरच्या, आणि रेशीम बागेतले लाडके आहेत आपले देवाभाऊ, मग तिथं बातमी लगेच जाते, त्यांची यंत्रणा फार मोठी आहे, ती बातमी तिथं चालली आणि असं लक्षात त्यांच्या आले की अजित पवारांना मुख्यमंत्री करण्याचं हे स्वप्न पाहत आहेत, आमच्या देवाभाऊला कळत आहेत का, म्हणून सुद्धा तिथून सुद्धा अजित पवारांना त्रास. म्हणजे ज्यांना कारखाने हजारो कोटीचे कारखाने फुकटात दिले, खिरापत दिल्यासारखे, ते सुद्धा त्यांच्या स्वार्थासाठी तोफेच्या तोंडाला अजित पवारांना देत आहेत. एकूणच ही परिस्थिती पाहिल्यानंतर ajit pawar सहकारी पक्षांसोबत तर सोडा, सरकारमध्ये तर सोडा, स्वतःच्या पक्षामध्ये देखील एकटे पडले आहेत का? आणि जर अनुभव नसेल, तुम्ही हुशार नसाल, तुम्ही अभ्यास नसाल, तर तुम्ही राष्ट्रीय अध्यक्ष झालात तरी कुठलाही ताळबंद नसतो, कुणी कुणाचं ऐकायचं तयार नसतं. बरं, अजित पवारांना साथ द्यायचं सोडा, कुठला तरी सहकारी उठतो, कुठल्या तरी धर्माच्या विरोधात बोलतो, जातीच्या विरोधात बोलतो, पुन्हा हे त्यांना बोलावणं धाडतात. एक साधा आमदार राष्ट्रीय अध्यक्षाच्या बोलवण्यावर जाऊ नये, ही राष्ट्रीय अध्यक्षांची किंमत. असं देवेंद्र फडणवीसांविषयी कोणी बोलू द्या, शंभर जण तयार होतात त्यांची बाजू मांडायला. अहो एकनाथ शिंदे विषयी बोला तुम्ही, शंभर जण तयार होतात. राज ठाकरेंविषयी बोला, शंभर मन सैनिक तयार असतात. उद्धव ठाकरेंविषयी. पण अजित पवारच एक असे आहेत की त्यांना कुणीही काही बोला, त्यांच्या मागे कुणी येत नाही, त्यांना साथ कोणी देत नाही. ज्यांच्या जीवावर जे मोठे झाले ते सुद्धा अजित पवारांना अडचणीच आणण्याचंच काम करतायत. तुम्हाला काय वाटतं हा व्हिडिओ पाहिल्यानंतर? खाली कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा. उद्याच्या लाईव्हमध्ये शक्य झालं तर मी आपल्या चांगल्या कमेंटवर व्हिडिओ बनवण्याचा शब्द देतो. आजच्या पुरता निरोप घेतो. जय जगत, जय शिवराय, जय संविधान. नमस्कार, धन्यवाद.